नमस्कार आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल माहिती तंत्रज्ञान आणि सुरक्षा क्षेत्रातील नवनवीन बदलांची ओळख करून देण्यासाठी जळगाव जिल्हा माहिती तंत्रज्ञान संघटनेतर्फे आयोजित आय टी आणि सुरक्षा एक्सपो दोन हजार सव्वीसचे उद्घाटन जिल्हाधिकारी रोहन गुगे यांच्या हस्ते शुक्रवारी पार पडले शहरातील खान्देश सेंट्रल मॉल येथे दिनांक तेरा ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले राहणार आहे या सोहळ्याला जळगाव जिल्हा माहिती तंत्रज्ञान संघटनेचे अध्यक्ष अतुल पाटील सीपी प्लसचे क्षेत्रीय व्यवस्थापक प्रवीण पाटील प्रमा कंपनीचे अंकुर ढोले ऑल कनेक्टचे संदीप बिरारी पवन मंधारे चेतन गावंडे पुणे असोसिएशनचे राहुल खुर्द सिबा पाठक आनंद जगदाळे धुळे असोसिएशनचे प्रशांत देवरे यांची विशेष उपस्थिती होती स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर असलेले जिल्हाधिकारी रोहन घोगे यांनी एआय आधारित अलर्ट जनरेशन आणि कम्प्युटर तंत्रज्ञानाचा वापर शासकीय रुग्णालयात करणार असल्याचे सांगितले सायबर सुरक्षा आणि गुणवत्तापूर्ण प्रॉडक्टच्या निवडीवर विशेष भर द्यावा तसेच आय टी आणि सिक्युरिटी इंडस्ट्रीजमधील जनजागृती महत्वाची असल्याचे सांगत त्यांनी संघटनेच्या उपक्रमाचे कौतुक केले सेपरेट ब्रांच आहे त्याच्यामधले योलो सारखे जे फ्रेमवर्क असतील आता मी स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहे योलो सारखे फ्रेमवर्क वापरून मी स्वतः हा टेक्नॉलॉजी युज करून आपण बरेचसे प्रोडक्ट देखील बनवलेले आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये पण आता त्याचा आपण उपयोग करतोय आपले जे सिव्हिल हॉस्पिटल आहे त्या सिव्हिल मध्ये देखील आपण अलर्ट जनरेशन सुद्धा करता येतात म्हणजे नुसतं आपण व्हिडिओ फिट न घेता त्या व्हिडिओ फिटचं अनॅलिसिस करून एआय टेक्नॉलॉजी वापरून आपल्याला काही इन्फरन्सेस त्याच्यामधून काढता येतात फॉर एक्झाम्पल आता आमचं पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे तिथे लावलेले सीसीटीव्ही कॅमेरा आहेत पण तो व्हिडिओ फिट जर आपण घेतला आणि त्याच्यामध्ये किती पोते आले धान्याचे किती पोते चढवले गेले याच जे आपण आधी मॅन्युअल वर्क करत होतो ते आता आपल्याला ऑटो वर्क देखील करता येतं ते ऑब्जेक्ट अनालिसिस करून ऑब्जेक्ट आयडेंटिफिकेशन करून अशा प्रकारची भरपूर टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे त्याचा अवेअरनेस असणं फार आवश्यक आहे आणि त्याच्यासाठीचा हा एक्सपो खूप आवश्यक आहे तर चळगावकरांसाठी

दरम्यान प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी करत अत्याधुनिक तंत्रज्ञानाची माहिती जाणून घेतली कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संघटनेचे उपाध्यक्ष सुनील घोलप सचिव सुरेंद्र मेहंदडे योगेश चौधरी विनोद सोनार संदीप राठोड आणि निलेश जैन यांनी परिश्रम घेतले जास्तीत जास्त नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले हेमंत पाटील खान्देश प्रभात जळगाव आज आपण कलेक्टर साहेबांच्या हस्ते इथ ह्या आपल्या एक्सपोचं उद्घाटन केलं तर आपण आपली जी कॉन्सेप्ट होती आपल्या एक्सपोच्या बाबतीतली ती कलेक्टर साहेबांना आपण सांगितली त्यांना ती खूप आवडली आणि त्यांचे काही जे मार्गदर्शन होतं त्यांनी काही सूचना आम्हाला दिल्या त्या खरंच खूप चांगल्या सूचना आम्हाला दिल्या आम्ही त्या नक्कीच इम्प्लिमेंट करू हा एक्सपो आता तीन दिवस आहे तेरा चौदा आणि पंधरा फेब्रुवारी मध्ये आपण आय टी प्रोडक्ट्स म्हणजे जसं डेस्कटॉप लॅपटॉप प्रिंटर्स राउटर्स वगैरे या अँटी हे प्रोडक्ट्स आहेत सिक्युरिटी सिस्टम्समध्ये आपण जसं कॅमेरे सी सी टी व्ही कॅमेरेज आहे वेगवेगळ्या ए आय बेस्ड टेक्नॉलॉजीचे कॅमेरे बेस जे नवीन आलेले आहेत ते सुद्धा ठेवलेले आहेत काही सोलर पॅनेलचे स्टॉल्स आहेत इंटरॅक्टिव्ह पॅनेल्सचे स्टॉल्स आहेत ह्या मी जळगावकरांना हे आव्हान करतो की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही इथे उपस्थित राहा जेणेकरून जे आपण ही जी नवीन टेक्नॉलॉजीचे जे आपण इथे आयोजन केलेलं आहे त्याचा फायदा सगळ्यांनाच होईल तसंच मी विद्यार्थ्यांनाही आव्हान करतो की तुम्ही या ह्या एक्सपोसाठी इथे या आणि ह्या एक्सपोचा नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग तुम्हाला कसा होतो काय होतो हे तुम्हाला इथे नक्कीच शिकायला मिळेल